सर, तुम्ही आताच थोड्या वेळापूर्वी रवींद्र चव्हाण यांचा अध्यक्षपदासंदर्भातला अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
आम्हाला सर्वांना
एक मिनिट गेला मला समोर.
अतिशय आनंद आहे की भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक रचना ही निवडणुकीच्या माध्यमातून होत असते. मागच्या काळामध्ये पहिल्यांदा बाराशे पेक्षा जास्त मंडल ही गठीत करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यानंतर संघटनात्मक ऐंशी जिल्हे या जिल्ह्यांचे अध्यक्ष निवडण्याचं काम पूर्ण झालं आणि आता प्रदेशाध्यक्ष पदाकरता निवडणूक सुरू झालेली आहे. आज सन्माननीय केंद्रीय निरीक्षक केंद्रीय मंत्री किरणजी रिजिजू हे निवडणूक निरीक्षक म्हणून या ठिकाणी आले आणि त्यांच्या समोर आम्ही आमचे सहकारी श्री रवी चव्हाण, जे यापूर्वी प्रदेशाचे महामंत्री देखील राहिलेले आहेत आणि महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री देखील राहिलेले आहेत, ज्यांनी युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून पदाधिकारी म्हणून कामाला सुरुवात केली, नगरसेवक झाले, स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, चार वेळा आमदार झाले, राज्यमंत्री आणि मंत्री असा एक मोठा प्रवास करत यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपचं अध्यक्ष म्हणून त्यांचं नामांकन आम्ही दाखल केलं आहे. मागच्या काळामध्ये सन्माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचं अध्यक्षपद निभावलं आणि दीर्घ प्रवास करत चांगल्या प्रकारे संघटना बांधली. त्याचं प्रत्यंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर संघटनात्मक निवडणूक होतपर्यंत त्यांच्या समवेत श्री रवीजी चव्हाण यांना कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाली होती. आता आज आम्ही फॉर्म भरलेले आहेत, त्या संदर्भात आता पुढची कारवाई जे आमचे निरीक्षक आले आहेत ते या संदर्भातली घोषणा वगैरे करतील. आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी रवीजींचा फॉर्म भरलेला आहे, अन्य कोणाचा आलाय का याची आम्हाला कल्पना नाही आहे. त्याच्यामुळे माननीय किरणजी या संदर्भातली माहिती देतील. उद्या संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे, उद्या संध्याकाळी पाच वाजता या संदर्भातली अधिकृत घोषणा होणार आहे. पण आम्हाला अतिशय आनंद आहे की रवींद्र चव्हाण यांच्यासारखा आमचा एक सहकारी हा महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्षाच्या भूमिकेत येण्याकरता आता सज्ज झालेला आहे आणि आमच्या संपूर्ण पक्षाने त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.
उद्या वरळी डोम येथे हा सर्व पदग्रहण सोहळा पार पडणार आहे.
सर
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपा प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाणांना बसून एक शक्ती प्रदर्शन उद्या करू पाहतायत का?
मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की ज्या ठिकाणी पूर्ण लोकशाही पद्धतीनं आपल्या सगळ्या विविध ज्या आमच्या इकाई आहेत त्यांचं त्या ठिकाणी त्यांची निवडणूक होते आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही प्रदेशाध्यक्षांची निवडणूक करतो. आणि ज्यावेळेस प्रदेशाध्यक्षांची निवडणूक होते त्यावेळेस एक साधारणपणे प्रथा आहे की राज्यभरातले जे प्रमुख कार्यकर्ते असतात त्यांना अधिवेशनाप्रमाणे बोलवलं जातं आणि म्हणून उद्या संध्याकाळी डोममध्ये अशाच प्रकारे आमचे जे कार्यकर्ते पोचू शकतील त्यांना निरोप दिलेला आहे आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडणार आहे.
साहेब, मुंबई मुंबई प्रदेशची निवड अध्यक्षांची काय खरी आहे?
सर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक
कारण तुम्ही प्रमुख नेते आहात.
नाही, आता महाराष्ट्राची निवडणूक झाल्यानंतर मुंबईच्या संदर्भात महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि केंद्रीय टीम हे पुढचा निर्णय करतील.
सर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकीकडे भाजप जोरदार तयारी करताना दिसते, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये आता उभी फूट पडलेली आहे. काँग्रेस स्वबळावर लढणार आहे असं ते त्यांनी ठरवलं. चाचपणी.
आज दिल्लीमध्ये त्यांची बैठक झाली प्रमुख.
बघा, ते कोणासोबत लढ
सर, तुम्ही आताच थोड्या वेळापूर्वी रवींद्र चव्हाण यांचा अध्यक्षपदासंदर्भातला अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
आम्हाला सर्वांना
एक मिनिट, त्याला मला समोर एक मिनिट.
अतिशय आनंद आहे की भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक रचना ही निवडणुकीच्या माध्यमातून होत असते. मागच्या काळामध्ये पहिल्यांदा बाराशे पेक्षा जास्त मंडल ही गठीत करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यानंतर संघटनात्मक ऐंशी जिल्हे, या जिल्ह्यांचे अध्यक्ष निवडण्याचं काम पूर्ण झालं.